चंदगड तालुक्यातील रामपूर येथे महालक्ष्मी प्राणप्रतिष्ठापना सोहळा उत्साहात, भाविकांनी घेतला दर्शनाबरोबर महाप्रसादाचा लाभ. चंदगड तालुक्यातील रामपूर, बागिलगे, धुमडेवाडी, नरेवाडी, गुंडेवाडी, मजरे जट्टेवाडी व मौजे जट्टेवाडी या गावचे आराध्य स्थान असलेल्या नूतन महालक्ष्मी मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना धार्मिक कार्यक्रम सोहळा मंगलमय वातावरणात रामपूर येथे संपन्न झाला.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
आजरा तालुक्यातील शिरसंगी येथून या मूर्तीची वाजत गाजत मिरवणूक काढत नरेवाडी, गुडेवाडी, मजरे, मौजे चट्टेवाडी, धुमडेवाडी, तांबुळवाडी, बागिलगे या गावामधून लक्ष्मी मातेच्या जयजयकाराचा जयघोष करत मंगलमय वातावरणात मिरवणूक काढण्यात आली. धनगरी वाद्य या महोत्सवात आकर्षण ठरलं. यावेळी प्रत्येक गावामध्ये महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. शुक्रवारी एकतीस जानेवारी रोजी श्री महालक्ष्मी मूर्ती प्रतिष्ठापना व पूर्णाहुती सकाळी आठ ते अकरा या वेळेत स्वामीजींचं स्वागत, पाद्यपूजन व आशीर्वचन, तदनंतर परमपूज्य सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी खानापूर यांच्या हस्ते श्री महालक्ष्मी मूर्ती प्राण प्रतिष्ठापना, महाआरती, महाप्रसाद व तदनंतर ओटी भरणे कार्यक्रम पार पडला. यावेळी होम हवन सव्व श्री वसंत अनंत सुतार यांच्या हस्ते पार पडला. सुमारे पंधरा हजारपेक्षा जास्त भाविकांनी दर्शनासह महाप्रसादाचा लाभ घेतला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.